नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिद्धरामेश्वर गणपाटील, आधार आयुर्वेद पंचकर्म सेंटर, मंगळवेढा. आधार आयुर्वेद आरोग्य शिक्षणामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शॉर्टमध्ये आपला एक विषय घ्यायचा आहे की जुनाट सर्दी, वारंवार नाकातून पाणी गळणे, जी खूप जुनी वर्षाची सवय आजार असेल सर्दीचा, नाक बंद होणे, नाक चोंदणे, वारंवार नाकातून पाणी गळणे, हे जर तक्रार असेल तर थोडक्या पथ्यांनी आपल्याला ते पूर्णपणे कसं बंद करता येईल या थोडक्यात मी शॉर्ट्समध्ये सांगणार आहे. तर कफ तयार झाला, त्याशिवाय आपल्या शरीरामध्ये कफ तयार झाला तरच तो पातळ होऊन नाकावाटे बाहेर पडतो, म्हणजेच त्याला जुनाट सर्दी किंवा सर्दी शिंका येणं आपण म्हणतो. काही जणांना सलग सटासट अशा 10-15 शिंका येतात किंवा काही जणांना, बऱ्याच जणांना असतं की सकाळी लवकर नाक गळायला चालू होतं किंवा शिंका यायला चालू होतात. काही जणांना आंघोळ झाल्यानंतर शिंका चालू होतात. ते कशामुळं? तर शिंका येण्याचं मूळ कारण आहे की आपल्या जे सायनसेस असतात, इथे 4 सायनसेस असतात, त्या सायनसेसमध्ये कफ साठलेला असतो, फुफ्फुसामध्ये, छातीमध्ये कफ साठलेला असतो. हे मूळ कारण आहे त्या सर्दीचं, जुनाट सर्दीचं, नाक गळणाऱ्या सर्दीचं. ते जर कारण आपण दूर केलं तर आपण जुनाट सर्दी आजार विदाऊट औषध बंद करू शकतो, कमी करू शकतो, बरा करून घेऊ शकतो. त्यासाठी काय केलं पाहिजे? कफ तयार होणारी कारणं काय आहेत? तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण येतं पाणी. अतिरिक्त पाणी आपल्या शरीरामध्ये विनाकारण आपलं जाते. आता ॲलोपॅथी म्हणण्यापेक्षा पाश्चिमात्य उपचार पद्धतीमधले जे अनेक डॉक्टर्स आहेत किंवा आपल्या शेजारी जे स्वयंघोषित वैद्य आहेत, जे बुवा वगैरे किंवा जे ज्यांना डाएट वेगवेगळं ज्ञान देण्याची सवय असते किंवा यूट्यूब मास्टर आहे, यूट्यूब डॉक्टर आहे, त्याच्यातून आपण असं ऐकत जातो सारं की भरपूर पाणी पिलं पाहिजे, भरपूर पाणी पिलं पाहिजे, पोट स्वच्छ राहतं वगैरे. तर हे पूर्णपणे संकल्पना चुकीची आहे. आयुर्वेदशास्त्रानुसार ही पूर्णपणे पाणी भरपूर पिणं हा एक चुकीची संकल्पना आहे. आपल्या शरीराला संवेदना दिला आहेत पाणी पिण्यासाठी, तहान लागते, तहान लागली आपल्या शरीराला गरज असेल तर तहान लागते, तहान लागली तरच पाणी पिलं पाहिजे. भरपूर पाणी पिलं म्हणजे आपल्या शरीरात सगळं धुवून निघतं आणि किडनी स्वच्छ होते असं नाही. तर उलटं तुम्ही अतिरिक्त पाणी पिला तर आपल्या शरीरातलं जे मीठ आहे ते पाणी धरून ठेवतं, तुमचं वजन वाढवतं, त्याचबरोबर किडनीवरती लोड येतो, एक्स्ट्रा काम करावं लागतं किडनीला, कारण भरपूर पाणी पिलं तर ते फिल्टर पण लघवीलाच करावं, किडनीलाच करावं लागणार, ते शरीरातून लघवीवाटे बाहेर काढावं लागणार आहे. त्यामुळं अतिरिक्त पाणी पिणं हा जुनाट सर्दीचा किंवा वारंवार होणाऱ्या सर्दीचं मूळ, अगदी मूळ कारण आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्हाला तहान लागत नाही तोपर्यंत पाणी प्यायचं नाही, हे एक महत्त्वाचं पथ्य. त्याच्याबरोबर रात्रीचा त्याच्याशी संयोग कसा येतो, तर दिवसभर जो सूर्य असतो तोपर्यंत अग्नी चांगला असतो. रात्री 6 नंतर दिवस मावळला की आपण जर पाणी पिलं तर जेवढा काही लिक्विड डाएट घ्या, पाणी घ्या, ज्यूस घ्या किंवा कुठलाही पातळ आहार जर घेतला तर त्याचं रूपांतर हे कफामध्ये होत असतं. म्हणून जर ज्याला सर्दीचा, कफाचा, दम्याचा त्रास असेल तर त्यांनी संध्याकाळी 6 नंतर दिवस मावळल्यानंतर कमीत कमी पातळ आहार घेतला पाहिजे, लिक्विड डाएट टाळला पाहिजे. पाणी झोपताना किंवा काही जणांना झोपताना भरपूर तांब्यावरून पाणी प्यायची सवय असते किंवा मध्येच रात्री उठल्यानंतर लघवीला जायचं, पाणी प्यायचं आणि परत झोपायचं, लघवीला जायचं, पाणी प्यायचं आणि परत झोपायचं. पाणी पिलं की परत लघवीला येणारच आहे. त्यामुळे ही जी सवय आहे चुकीची आपली, अतिरिक्त भरपूर पाणी पिणे कोणीतरी सांगितल्यामुळे, तर ही आपण बंद केली तर तुमचे 50 ते 60% सर्दीचं प्रमाण हे कमी येतं. आणि त्यानंतर दुसरी काही पथ्य सांगतो त्याच्यामध्ये काही फळं आहेत, केळी आहे, सीताफळ आहे, पेरू आहे, काकडी आहे, त्यानंतर कलिंगड, खरबूज, हे जे पदार्थ फळं आहेत हे आपण जर टाळली तर त्यातूनही अजून 20 ते 25% सर्दीचा आणि कफाचा, दम्याचा त्रास कमी होतो. त्यानंतर शेवटी राहतं की आहारातून पाणी किती कधी घ्यायचं आणि किती घ्यायचं. जेवण झाल्यानंतर पाणी एक तांब्याभरून प्यायची बऱ्याच जणांना सवय असते, ती सवय आपण पूर्णपणे बंद केली पाहिजे. त्यानेही अतिरिक्त शरीरामध्ये कफ तयार होतं, वजनही वाढतं आणि सर्दीही वाढतं. सर्दी वजन वाढण्याचं कारण खरं तर शरीरामध्ये कफ वाढणे हे आहे आयुर्वेदशास्त्रानुसार, पण आपण इतर पॅथीमध्ये त्याला गृहीतच धरत नाही. कफ वाढला म्हणजे वजन वाढलं हे आयुर्वेदशास्त्राने सांगितलेलं आहे. त्यामुळे वजन कमी करताना आम्ही आयुर्वेदशास्त्र पद्धतीने वजन कमी करताना पहिल्यांदा शरीरामधला वमनाने कफ बाहेर काढतो, त्यामुळे कायमस्वरूपी वजन कमी होतं, तात्पुरतं वजन कमी होत नाही. फक्त फॅट कटर म्हणजेच चरबी जाळण्याच्या गोळ्या न देता शरीर शुद्धी करून आपण ते वजन कमी करतो, कफ बाहेर पडतो. वसंत ऋतूमध्ये जर वमन केलं तर वर्षभर साठलेला कफ जो आहे तो शरीरातनं बाहेर पडतो. तो बाहेर पडल्यामुळे वर्षभर तुम्हाला जुना सर्दीचे, दम्याचे, कफाचे कुठलेही आजार होत नसतात. याचा अर्थ पाण्यामुळे हा दोष निर्माण होतोय. जर याला सारखं वारंवार पाणी पिण्याची सवय असेल तर ती त्यांनी बंद करावी. त्यांना कमीत सर्दीचा आजार असणारच, दम्याचा असणारच, नसेल तर लगेच काही दिवसामध्ये तुम्हाला काही वर्षामध्ये तो आजार होण्याची शक्यता ही खूप जास्त आहे. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ सर्दी, जुनाट सर्दी आणि कफाचा तुम्हाला आवडला असेल आणि त्याचं जर पथ्य तुम्ही पाळलं तर याच्यापासून तुम्ही औषधाशिवाय 70-80% रिलीफ मिळवू शकताय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.